मंडळी, सध्या RK इलेक्ट्रॉनिक्समध्ये एक छान अशी ऑफर सुरू आहे आणि ऑफर अशी आहे की 43, 50 किंवा 55 इंच TVसोबत आपल्याला कपाट किंवा वॉशिंग मशीन फ्री मिळणार आहे. आपली चॉईस आहे, आपल्याला काय घ्यायचं आहे फ्रीमधलं गिफ्ट. हे कपाट आपण आता पाहतो आहे, त्याला आतमध्ये लॉकर आहे, म्हणजे आपलं मौल्यवान वस्तू ठेवण्यासाठी आणि महत्त्वाची कागदपत्र ठेवण्यासाठी याला ड्रॉवर आहे आणि याला पण लॉक देखील आहे. 6 फूट उंचीचं असलेलं कपाट मेटलमध्ये असून याची मार्केट प्राईस जवळपास 10,000च्या घरात आहे. 43 इंची TV किंवा 50 किंवा 55 इंच TVसोबत हे 10,000चं कपाट मिळतं. शिवाय जुन्या TVसाठी एक्सचेंज ऑफर देखील आहे. म्हणजे जुना TV आपण जर दिलात तर त्याची 4,000पर्यंत मॅक्झिमम किंमत होणार आहे. म्हणजे TVच्या किमतीतून हे 4,000 लेस होणार, सोबत एक कपाट पण फ्री मिळणार आहे. आणि ही ऑफर RK इलेक्ट्रॉनिक्सवर उपलब्ध आहे. स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. या ऑफरची अधिक माहिती या नंबरवरती घेऊ शकता आणि ही ऑफर नक्की चुकवू नका. धन्यवाद.